मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला आठ जून दोन हजार वीसची तारीख अत्यंत चांगल्या प्रकारे ठाऊक असेल, कारण दोन हजार वीस साली पूर्ण भारतात लॉकडाऊन लागलेला होता आणि त्याच दरम्यान आठ जून दोन हजार वीस रोजी Sushant Singh Rajput या एक लीडिंग ॲक्टरची मॅनेजर जी आहे म्हणजे Disha Salian, हिचं पोलिसांच्या अहवालानुसार एक अल्कोहोल घेतल्यामुळं आणि त्या दारूच्या नशेत तिचा पाय घसरतो आणि तिच्या बिल्डिंगवरून ती चौदाव्या फ्लोअरवरून खाली पडते आणि तेवढ्यावरून खाली पडल्यामुळं जागच्या जागीच तिचा मृत्यू होतो. आता जेव्हा ही खबर मीडियामध्ये आली तेव्हा सुरुवातीला काही याच्यावर जास्त चर्चा नव्हतीच आणि लोकांनी याला काही जास्त महत्त्व दिलं नाही. पण ज्या व्यक्तीची ही मॅनेजर होती म्हणजे Sushant Singh Rajput हा या अपघाती मृत्यूच्या पाच दिवसानंतरच स्वतः आत्महत्या करतो. म्हणजे एखादा ॲक्टर Sushant Singh Rajput सारखा जो आपल्या करिअरच्या पीकवर आहे, ज्यांना अनेक हिट फिल्म्स दिल्या आहेत आणि त्याला भविष्याची कदापि चिंता करण्याची गरज नाही आहे, त्याचं करिअर हे सेट आहे. आणि अशी परिस्थिती असताना, अशी एक म्हणजे चांगल्या प्रकारचं करिअर आपलं घडत असताना एखादा व्यक्ती आत्महत्या का करतो? का ही आत्महत्या नव्हती का? का याच्या मागे कोणाचं कोणी ह्याला एक मजबूर केलं का आत्महत्या करण्यासाठी, किंवा ही हत्या होती? अशा प्रकारच्या अनेक थेरीज त्यावेळी बनल्या आणि अजूनही बनतात. आणि अनेक लोक जसं की रिया चक्रवर्तीसारखे ॲक्टर्स झाले जे की Sushant Singh Rajput यांच्या कॉन्टॅक्टमध्ये होते, त्यांचे अनेक मीडिया चॅनल्सनी मीडिया ट्रायल्स केले. आता या दोन्ही म्हणजे एकाचा अपघाती मृत्यू आणि एकाची आत्महत्या या दोन केसेसला एकमेकांशी जोडण्याचा प्रयत्नसुद्धा झाला. इवन पोलिसांनी स्पष्टपणे सांगितलेलं होतं की दोन्हीही हे आत्महत्या जी आहे ती स्पष्टपणे आत्महत्या आहे आणि हे अपघाती मृत्यू या दोन्ही केसेसचा एकमेकांशी काहीही संबंध नाही. पण तरीसुद्धा मीडियामध्ये थेरी बनत होत्या आणि या थेरीला हवा तेव्हा मिळाली जेव्हा पोलिसांच्या रिपोर्टमध्ये हे समोर आलं की Sushant Singh Rajput यांनी आत्महत्या करण्यापूर्वी गुगलवर काही कीवर्ड सर्च केलेले होते. त्यामधलं एक कीवर्ड Disha Salian हे होतं. आता कुठे ना कुठे एक अशा प्रकारची थेरीज बनायला लागल्या की Sushant Singh Rajput ह्यांना काहीतरी माहिती होतं का, Disha Salian हिची हत्या झाली असून त्या हत्येचं रहस्य Sushant Singh Rajput ह्याला माहीत होतं आणि त्या हत्येचं बोज कुठे ना कुठे न सहन होत असल्यामुळेच त्यांनी आत्महत्या केली का, असे प्रश्न उपस्थित झाले. आणि या थेरीला हवा तेव्हा मिळाली जेव्हा नारायण राणे यांनी मुख्यमंत्री म्हणजे तेव्हाचे मुख्यमंत्री Uddhav Thackeray आणि त्यांचे सुपुत्र आणि तेव्हाचे मंत्री राहिलेले Aditya Thackeray यांच्यावर काही आरोप केले. त्यांनी आपल्या आरोपपत्रामध्ये एकाचं एक लेटर त्यांनी पब्लिश केलं होतं, त्यात त्यांनी म्हटलं, सगळ्यात पहिला आरोप त्यांनी केला की Uddhav Thackeray मुख्यमंत्री असताना दिशावर बलात्कार झाला आणि तिची हत्या झाली, तिचा तो अपघाती मृत्यू नव्हता, अशा प्रकारचा क्लेम त्यांनी म्हणजे नारायण राणे यांनी केला होता. पुढे ते म्हणतात की अत्याचार करून तिला खाली ढकलून देण्यात आलं, मृत्यूच्या घटनास्थळी तिचा मृतदेह नग्न अवस्थेत आढळला होता.
त्यानंतर ते म्हणतात की Sushant Singh Rajput हा दिशाच्या हत्येचा पर्दाफाश करणार होता म्हणून त्याचीही हत्या करण्यात आली. म्हणजे ही नवीन थेरी आली, म्हणजे Sushant Singh Rajput यांनी आत्महत्या केली नसून किंवा त्याला त्या हत्येचं रहस्य माहीत होतं आणि त्याचं बोज त्याला सहन होत नव्हतं म्हणून त्याने आत्महत्या केली, ही थेरीसुद्धा म्हणजे बाजूला करून नारायण राणे यांनी नवीन थेरी आणली की दिशाची जी हत्या झाली त्याचं रहस्य सुशांतला माहिती होतं आणि ते रहस्य बाहेर येऊ नये म्हणून त्याची सुद्धा हत्या करण्यात आली आणि त्याला आत्महत्येचं चित्रण देण्यात आलं. पुढे ते म्हणतात की आठ जूनला दिशाचा मृत्यू आणि नऊ जूनला सचिन वा वाझेला पोलीस खात्यात आणून त्या म्हणजे त्या मंत्र्याला, ज्या मंत्र्यांनी हे सर्व काही घडवून आणलं त्याला वाचवण्यासाठी सचिन वाझे याला पोलीस आयुक्त बनवण्यात आलं, म्हणजे खात्यात त्याला आणलं गेलं. त्याच्या दुसऱ्या दिवशीच म्हणजे Disha Salian हिचं जे अपघाती मृत्यू झालं आठ जूनला, त्याच्या दुसऱ्या दिवशी नऊ जूनला सचिन वाझे हे अपॉइंट होतात. आणि पुढे ते म्हणतात की सचिन वाझेने हे सर्व प्रकरण दाबलं त्या मंत्र्याला वाचवण्यासाठी आणि ते मंत्री दुसरे तिसरे नसून Aditya Thackeray हे होते. अशा प्रकारचे एक वक्तव्य नितेश राणे आणि नारायण राणे यांनी अनेकदा दिलेले आहेत. आता मित्रांनो, अशा थेरीज या बनत आहेत आणि त्यावेळीही बनत होत्या, पण आता ज्या दिशाच्या आई वडील आहेत त्यांनी या सर्व जे काही थेरीज आहेत यांना खारिज केलं आणि नारायण राणेंवर खूप एक एफ I R सुद्धा दाखल केली. त्यांनी म्हटलं की आमच्या मुलीचं जे नाव आहे ते कुठे ना कुठे खराब केलं जात आहे, तिच्या प्रतिष्ठेवर मृत्यूनंतर जे आहे ते डाग लावण्याचा प्रयत्न होतोय, म्हणून त्यांनी नारायण राणेंविरुद्ध एफ I R सुद्धा दाखल केलेली होती. आता तरीसुद्धा पोलिसांनी याच्यावर निष्पक्ष कारवाई केली, पण ती किती निष्पक्ष होती हे डाऊटफुल आहे, कारण त्यावेळी मुख्यमंत्री Uddhav Thackeray आणि ज्यांच्यावर आरोप लागला आहे म्हणजे Aditya Thackeray हे मंत्री आणि त्यांच्या खाली जी पोलीस आहे ती कितपत निष्पक्ष यावर कारवाई करेल यावर शंका होती. आणि यामुळे बी जे पीनं या मुद्द्यावर अनेकदा चर्चा विधानसभेतसुद्धा हे मुद्दा उचलला गेला, त्यामुळं उद्धव ठाकरेंना हा केस सी बी आयला ट्रान्सफर करावा लागला. पण मित्रांनो, काय होतं की जेव्हा एखादा केसमध्ये खूप वेळ निघून जातो ना, तेव्हा पुरावे नष्ट करण्यासाठी एक वाजिब जो टाईम पाहिजे असतो तो मिळालेला असतो. म्हणजे तुम्हाला एक साधा उदाहरण देतो की देवेंद्र फडणवीस जे मुख्यमंत्री राहिलेले आहेत, ज्यांनी पूर्ण पाच वर्षाचा कार्यकाळ पूर्ण केला आहे, ब्युरोक्रेसीमध्ये त्यांचा चांगली एक होल्ड आहे, महाराष्ट्राच्या सत्तेत असो किंवा नसो ब्युरोक्रेसीवर त्यांची एक चांगली पकड आहे. इवन त्यांचे जवळचे गिरीश महाजन यांच्यावर सुद्धा एक खोटे आरोप करून त्यांना जेलमध्ये टाकण्याचा प्रकार Uddhav Thackeray यांच्या सरकारमध्ये झालेला होता. म्हणजे नसलेले पुरावे तयार करण्याचा प्रयत्न आणि याचे जे काही क्लिप्स आहेत पेनड्राईव्हमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले आहेत.
म्हणजे विचार करा तुम्हीच की एक व्यक्ती जो मुख्यमंत्री राहिलाय, ज्याच्या विरोधात एकही पुरावा नाही आणि त्याच्यावर जर पुरावे नसलेले तयार होऊ शकतात, तर मग Disha Salian आणि या प्रकरणात जे पुरावे असतील ते पुरावे नष्ट करायला कितीचा वेळ लागणार आहे. आणि तो वेळ ऑलरेडी त्यांना मिळालेला होता, म्हणून सी बी आयच्या इन्क्वायरीमध्ये सुद्धा काही मिळालं नाही. आणि सी बी आयनं अहवाल जाहीर केला, त्यांनी म्हटलं की दिशा सालियनचा दारूच्या नशेत तोल गेल्यामुळं चौदाव्या मजल्यावरून पडून डोक्याला गंभीर इजा झाल्यानं तिचा मृत्यू झालाय आणि Sushant Singh Rajput याने आत्महत्याच केली होती आणि Disha Salian हिचा मृत्यू देखील एक अपघातच होता आणि या दोन्ही हत्येचा एकमेकांशी काहीही संबंध नाही आहे. पण मित्रांनो, अनेक लोक होते जे की या इन्व्हेस्टिगेशननी सॅटिस्फाईड नव्हते आणि नंतर एक पी आय एल फाईल केली गेली, जे की one of the most important factor आहे या केसचा, कारण त्यांनी एक मोठा पुरावा आपल्यासोबत आणलेला होता. पी आय एल फाईल करता करताना हे सांगण्यात आलं की Aditya ठाकरेंचा जो मोबाईल लोकेशन आहे, जो टॉवर लोकेशन जो असतो, तो Disha Salian हिचा जो रेसिडेन्स आहे, जे घर आहे, त्याच्या शंभर मीटरच्या अंतरावर होतं. पण विचार करा की Aditya Thackeray यांना या मुद्द्यावर बोलण्याची काहीच गरज नव्हती. म्हणजे आरोप जे आहेत त्या मंत्र्यांवर लागतात, जसे आज धनंजय मुंडेवर लागतायत, पण Aditya Thackeray यांनी हुशारपणा केला, समोर येऊन म्हटलं की मी त्या दिवशी म्हणजे आठ जूनच्या दिवशी Disha Salian हिच्या घराच्या आसपास असू शकतच नाही, कारण माझे आजोबा म्हणजे त्यांचे वडिलां त्यांच्या आईचे पिता जे आहेत त्यांचं निधन झालेलं होतं आणि मी त्यांच्या त्यांच्याजवळ हॉस्पिटलमध्ये होतो, मग तिथं असणं माझं पॉसिबलच नाही आहे म्हणजे Disha Salian हिच्या रेसिडेन्सवर. पण नंतर ही जी डेट समोर आली म्हणजे त्यांच्या आजोबांची मृत्यू जी आहे, निधन जे आहे ते चौदा जूनला झालेलं होतं आणि Disha Salian हिची जी अपघाती मृत्यू आहे ती आठ जूनला झाली, म्हणजे पाच दिवसांचा गॅप. म्हणजे Aditya Thackeray यांनी समोर येऊन जे तारखा दिल्या त्या चुकीच्या निघाल्या आणि त्यांनीच आपल्या पायावर कुऱ्हाड मारून घेतली. आणि ह्याच्यानंतर सुद्धा दुसरी कुऱ्हाड त्यांनी मारली, तीही की पी आय एल फाईल झाल्यानंतर अजून कोर्टानं ते ऐकलंही नाही आहे आणि कोर्ट अजून ऐकण्यासाठी तयारही नाही आहे. आणि त्यापूर्वीच Aditya Thackeray जे कॅवेट आहे म्हणजे आपली बाजू कोर्टानं ऐकून घ्यावी अशा प्रकारची याचना करण्यासाठी त्यांनी पण एक कॅवेट फाईल केली. म्हणजे मित्रांनो, ते म्हणतात ना की शाळेत समजा एकाने चोरी केली एका विद्यार्थ्यानं आणि बाईंनी म्हटलं की आता सगळ्यांचे खिसे मी चेक करणार आहे आणि एखाद्या पहिल्या विद्यार्थ्याला विचारलं की बाबा तू चोरी केली आहेस का, मग मागचा विद्यार्थी उठून म्हणतोय मॅडम मी चोरी केली नाही, पण मॅडमनी विचारलं पहिल्या विद्यार्थ्याला, मग शेवटचा विद्यार्थी का बरं उठून म्हणतोय, कारण त्याच्या मनात भीती आहे की मीच चोरी केली आहे आणि माझ्यावर नंबर येणारच आहे चेकिंगच्या वेळी, म्हणून पहिलाच मी उठून म्हणतो की मी चोरी केली नाही. आणि अशाच प्रकारचं Aditya Thackeray सुद्धा करण्याचा प्रयत्न करत होते. आणि इवन मित्रांनो, आता जी अपडेट आहे केसमध्ये, त्याच्यानुसार जी उच्च न्यायालय आहे त्यांना जी पी आय एल आहे ती ऐकण्यासाठी पहिली जी तारीख दिली होती त्यात स्पष्टपणे याचिकाकर्त्यांना सांगितलेलं आहे की Disha Salian हिच्याशी तुमचा संबंध काय आहे आणि Aditya Thackeray आंना अटक करून त्यांच्यावर इन्क्वायरी करावी ही जी मागणी त्यांनी केली आहे ही किती वाजीब आहे, ह्याच्या मागचे तथ्य काय आहेत हे त्यांना पुढच्या तारीख जे की एकोणीस फेब्रुवारीची आहे त्या दिवशी पेश करण्यासाठी सांगण्यात आलेले आहेत. म्हणजे इवन मित्रांनो, जरी समजा हे याचिकाकर्ते जे आहेत त्यांनी वाजीब कारण दिलं की Aditya Thackeray यांना अटक झाली पाहिजे, त्यांच्यावर इन्क्वायरी झाली पाहिजे, पण आता Disha Salian किंवा Sushant Singh Rajput यांना न्याय मिळेल का यावर मोठा डाऊट आहे. कारण महानगरपालिका ह्याच्या निवडणुका येत आहेत, निवडणुकाला पाहून समोर ठेवून पक्ष जे आहेत ते ह्या मुद्द्यावर परत एकदा राजकारण खेळण्याचा प्रयत्न करतीलच, यावर काही शंका नाही आहे. आणि तोपर्यंत या मुद्द्याला ज्वलंत ठेवण्यात यावं यासाठी सुद्धा पक्ष प्रयत्न करतील. पण मित्रांनो, टाईम खूप गेला आहे, खूप वर्ष झाली आहेत. दोन हजार वीसचा मुद्दा आहे आणि आज दोन हजार पंचवीस आहे. कुठलाही पुराव्यासाठी नष्ट करण्यासाठी पाच वर्ष हे गरजेपेक्षा कित्येक गुणा जास्त वेळ आहे. पुरावे नष्ट झालेत मित्रांनो, आणि जर खरंच कारवाई करायची असती तरी कधीच झाली असती. आता निवडणुकीला पाहून केवळ त्या मुद्द्याला परत एकदा ज्वलंत करण्याचा प्रयत्न होतोय. आता या मुद्द्याचा त्या पक्षांना फायदा होईलच निवडणुकीत, यात काही शंका नाही आहे. पण Sushant Singh Rajput आणि Disha Salian या दोघांना न्याय मिळेल का आणि खरंच न्याय मिळवून देण्यासाठी हे पक्ष काम करतायत का यावर प्रश्न आहे. असोच मित्रांनो, तुमची मतं या मुद्द्यावर माझ्यासोबत जरूर शेअर करा. तुम्हाला काय वाटतं यावर तुमचे विचार माझ्यासोबत कमेंटमध्ये लिहून जरूर कळवा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.